Preview.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे.
Preview.
आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI Lok Sabha मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राजक्ता पिल्लेवार हे रिंगणात असून काल प्रकाश आंबेडकर यांनी अमरावतीमधून प्राजक्ता पिल्लेवार यांना उमेदवारी दिली. यावेळी अमरावतीत वंचितच्या युवा उमेदवार प्राजक्ता पिल्लेवार यांनी पत्रकार परिषद घेत अमरावतीमध्ये 40% युवा मतदार आहे, मात्र युवकांना राजकारणात संधी दिली नाही, त्यांचा केवळ उपयोग करून घेतला असा आरोप त्यांनी केला. तर विद्यमान खासदाराने 5 वर्षात कोणत्याही प्रकारची विकास कामे केली नाहीत, शेतकरी आत्महत्या, मेळघाटमधील कुपोषण, विमानतळाचा मुद्दा मार्गी लावला नाही अशी टीका त्यांनी केली. ब्युरो रिपोर्ट, MB news महाराष्ट्राचे बातमीपत्र, AMRAVATI.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो युवा पिढीला आणि शिक्षणाला महत्त्व देऊन या सगळ्या गोष्टींवर माझ्यावर म्हणजे एक विश्वास ठेवून माझ्यावर जो आशीर्वाद दिलेला आहे त्याच्यावर मी खरं उतरण्याचा प्रयत्न करणार. आणि त्याच्यानंतर AMRAVATI मतदारसंघातील जे कोणते मतदार आहेत लोकसभेतील क्षेत्रातील ते सगळं मागील 10 वर्षापासून त्रस्त आहेत आणि त्यातील युवा म्हणून आजपर्यंत कोणत्याच पक्षाने संधी दिलेली नाही आहे. 40% युवा मतदार आहेत पण त्यांचा फक्त आणि फक्त मतदानासाठीच वापर केला जातो आहे. त्यानंतर जी बेरोजगारी आहे आणि बेरोजगारीवर काम करण्याचं एक मी कृषी शिक्षण घेतलं असल्यामुळे त्याच्यामुळे मला कृषी उद्योग म्हणून या क्षेत्रात कोणत्याच प्रकारचा उद्योग आहे नाही आणि बेरोजगारीला त्या अनुषंगानेच मार्गी लागायचा प्रयत्न माझा आहे. कृषी उद्योग म्हणून नक्कीच कृषी उद्योग म्हणून काहीतरी समोर आम्हाला प्रयत्न करायचाच आहे. त्यासाठी अनुषंगाने आम्ही जे काही प्रयत्न होतील ते करायचा प्रयत्न करूच. जे कोणता उद्योग AMRAVATI मतदारसंघातील मेळघाट इथे कुपोषित असल्याचा खूप जास्त मोठा प्रभाव आहे. त्या सगळ्या गोष्टींना मी लक्षात घेऊन सगळ्या गोष्टींना एक अभ्यास करून त्यांना मार्गी लागायचा प्रयत्न करणार. आणि बाकी गोष्टी ज्या MIDCचे जे सगळे कामं चाललेले आहे टेक्स्टाईल म्हणून आणि जी काही बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत इथे सगळ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या केल्या जातात. आणि त्याच्यानंतर आपण कुपोषितपणा जे मेळघाटात होत आहे त्याच्यावर सुद्धा लक्षात.
आपल्या इथे अजूनपर्यंत एअरपोर्टचं जे काम आहे अजून मार्गी झालेलं नाही, अजून पूर्णपणे त्याला पूर्णविराम आलेलाच नाही आहे. कुठेच त्या गोष्टीला अजून पुढाकार दिला जात नाही आहे, त्याचे काम अजून रखडलं गेलेलंच आहे. विद्यमान खासदारांनी आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे विकास कामांना अजून मार्गी लावलेले नाही आहे. त्या अनुषंगाने मी लढाई लढून पुढे जाण्याचा प्रयत्न करते.